नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
आज राष्ट्रजन फाउंडेशन परभणीच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रोडवरच्या वृक्षांचे व झाडांचे खिळे मुक्त पोस्टर मुक्त अभियान राबवण्यात आले. ब्राह्मणगाव फाटा ते मानवत या रोडवर रोडच्या साईडला लिंबाचे वेगवेगळ्या प्रकारचे झाड, बाभळीचे अशा असणाऱ्या झाडांवर वेगवेगळ्या जाहिरातीचे पोस्टर बॅनर खिळे मुक्त करण्यात आले. याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पशुपक्षी ही सुस्वरे आळवीती. याप्रमाणे झाडं हे जिवंत राहिले तरच झाडाला वेदना होऊ नये, कारण यावर्षी कडक ऊन पडत होतं. सावली पाहिजे म्हणून झाडाची निगा आहे, यांना कोणी वाली नाही. अशा झाडांची वृक्षांची चांगली सोय केली पाहिजे म्हणून 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. झाडांचे व वृक्षांचे पोस्टर मुक्त खिळे मुक्त अभियान राबवून जनजागृती करण्यात आली. त्याप्रसंगी वृक्षप्रेमी नितीन जाधव गोगलगावकर, नितीन जाधव गोगलगावकर रिटेक. त्याप्रसंगी वृक्षप्रेमी नितीन जाधव गोगलगावकर, वैभव पानेरे, प्रदीप मकासरे व शेतकरी बांधव मित्र परिवार उपस्थित होता. अशी माहिती संयोजक राष्ट्रजन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष व वृक्षप्रेमी नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकारद्वारे माहिती दिली आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.